Shri Gurudatt tours and travels. आमच्याकडे सर्व प्रकारचे A C, non A C, tempo traveller, mini bus तसेच लक्झरी बस भाड्याने मिळेल. संपूर्ण भारतात ट्रिप अरेंज केली जाईल आणि सर्व प्रकारचे बस, ट्रेन, एअर आणि हॉटेल बुकिंग देखील केले जाईल आणि इंडस्ट्री मटेरियल सप्लाय केले जाईल. आमचा पत्ता आर एस नंबर एकशे पंच्याहत्तर स्लॅश सात, प्लॉट नंबर सतरा, you number, Konark park, Pachgaon, Kolhapur. Proprietor Dattatray Patil. Mobile number सत्तर सत्तावन्न झिरो पाच झिरो तीन झिरो तीन, एक्क्याण्णव तीस सत्त्याण्णव नव्याण्णव एकोणऐंशी आणि प्रवीण पाटील सत्तर सत्तावन्न झिरो पाच वीस वीस. धन्यवाद.
कचरा वेचकांना वर्गीकरणाचं काम दिल्यास शहर होणार डम्पिंग ग्राउंड मुक्त. एक मार्च हा दिवस आंतरराष्ट्रीय कचरा वेचक दिन म्हणून मानला जातो. कोलंबियातील हत्यारांच्या स्मरणार्थ, ज्यामध्ये बॅनरविला विद्यापीठात अकरा कामगारांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. ते अकरा कामगार हे येथील कचरा वेचक होते व त्यांच्या मूलभूत अधिकारासाठी लढत होते. त्यांच्या हत्येनंतर कचरा वेचकांच्या पर्यवेक्षणातील कामावर जगाचं लक्ष गेलं. आपल्या संपूर्ण देशात पन्नास लाखापेक्षा अधिक कचरा वेचक महिला आहेत, तर महाराष्ट्रातील साधारणपणे पंधरा लाख कचरा वेचक आहेत. तर कोल्हापूर जिल्ह्यात चार हजारापेक्षा जास्त कचरा वेचक दररोज भंगार गोळा करण्याचं काम करतात. बहुतांश कचरा वेचक कोल्हापूर जिल्ह्यात एक हजार नऊशे बहात्तरच्या दुष्काळाच्या वेळी मराठवाड्यातून आले आहेत. तेव्हापासून दररोजच्या जगण्यासाठी भंगार गोळा करून त्या गुजराण करतात. तेव्हापासून त्यांची परिस्थिती फारशी बदलली नाही. कचरा वेचक दररोज रस्त्यावरील विक्री योग्य प्लास्टिक, फायबर गोळा करतात व विक्री करत असतात, परंतु त्याचा जास्त फायदा पर्यावरणाला होतो. शिवाय महानगरपालिकांचा वाहतुकीचा खर्च वाचतो. कचरा वेचकांच्या श्रमावर स्क्रॅप शॉप, पुनर्चक्रीकरणाच्या इंडस्ट्रीज उभ्या आहेत. रस्त्यावर फिरून विक्रीयोग्य प्लास्टिक वाचवण्याचं काम त्या करत असतात, नाहीतर ते जळून नष्ट झालं असतं. परंतु कचरा वेचकांच्या श्रमामुळे पर्यावरणाला फायदाच होताना दिसतो. पिढ्यानपिढ्या कचरा वेचक हे काम करताना दिसतात, परंतु त्यांच्या कामाकडे समाजाचं व सरकारचंही दुर्लक्ष झालेलं आहे. पर्यावरण वाचवण्यामध्ये मोठा वाटा त्यांचा आहे. कोल्हापूरमध्ये दररोज आठ ते दहा टन विक्रीयोग्य प्लास्टिक कचरा वेचकांच्या प्रयत्नामुळे डम्पिंग ग्राउंडवर जाण्यापासून वाचत असतं. त्यांनी हे काम केलं नसतं तर डम्पिंगचा ढीग अधिक वाढला असता. सन दोन हजार सोळामध्ये घनकचरा व्यवस्थापन कायदा देशात लागू झाला. या कायद्याने कचरा वेचकांच्या कामाचं महत्त्व जाणलं आहे व त्यानुसार कचरा वेचकांना देशातील प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेने वर्गीकरणाचं काम दिलं पाहिजे असं नमूद केलं आहे.
गेले आठ वर्ष हा कायदा अस्तित्वात असताना कचरा वेचकांना वर्गीकरणाचं काम देण्यास अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांनी दुर्लक्ष केलेलं आहे. कचरा वेचकांना प्रत्येक शहर व गावात वर्गीकरण व पुनर्चक्रीकरणाच्या प्रक्रियेत सामावून घेतलं तर विक्रीयोग्य प्लास्टिकचे निर्गतीकरण हे वैज्ञानिक पद्धतीनं होऊन पर्यावरणाचं रक्षण होईल. शिवाय कचरा वेचकांना स्वच्छ ठिकाणी रोजगार मिळेल. समाज कल्याण विभागाने जर नमस्ते स्कीमची अंमलबजावणी केली तर प्रत्येक कचरा वेचकांना ओळखपत्र, हँडग्लोव्ज, मास्क व मुलांना मॅट्रिकपूर्व शिष्यवृत्ती मिळेल. तसेच कचरा वेचकांची पुढील पिढी शिक्षित होईल. आज आंतरराष्ट्रीय कचरा वेचक दिनानिमित्त या पत्रकार बैठकीद्वारे आम्ही आमचे पर्यावरणातील कामाचं महत्त्व अधोरेखित करत आहोत. समाजाने आमच्याकडे कचरा द्यावा म्हणजे आम्हाला आजार होणार नाही असं आवाहन करता सरकारने आम्हाला स्वच्छ ठिकाणी वर्गीकरणाचं काम देऊन आम्हाला माणूस म्हणून जगवावं, आम्हाला माणूस म्हणून वागवावे अशी अपेक्षा करतो. तसेच जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींनी आमच्या हाताला काम देऊन त्याप्रमाणे दाम द्यावं अशी इच्छा व्यक्त करतो. सदरच्या पत्रकार परिषदला अक्काताई गोसावी, अध्यक्षा वसुधा कचरावेचक संघटना, राजश्री नाईक, संगीता लोंढे, कौशल्या राऊत, सुनीता गोसावी, संगीता गोसावी, सारिका भोरे, संगीता मस्के उपस्थित होते.